किडनी स्टोन अलीकडे बऱ्याच लोकांना हा भेडसावणारा एक प्रश्न आहे आणि त्याचा असा त्रास असतो की एखाद्या डिलिव्हरी होणाऱ्या किंवा प्रस्तुत होणाऱ्या प्रसूत होणाऱ्या स्त्रीला जशा कळा येतात तशा कळा येतात आणि हा त्रास प्रचंड मोठा असतो. ठीक आहे, एक वेळेला तुम्हाला स्टोन झाला, तुम्ही त्याचं औषध घेतलं, तो पडलाय, परंतु अलीकडे मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये काय दिसत आहे की वारंवार खडे होतात. खरंच या खड्यामागचं कारण काय, की हे वारंवार का होतात, याचं या आयुर्वेदामध्ये आपल्या काय सांगितलंय नेमकं हे आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. आणि स्टोन का होतो, आपण बोलीभाषेत सहज म्हणतो की क्षारयुक्त जर आपण पाणी पित असू तर बऱ्याच वेळेला खडे होतात असं सांगितलं जातं, पण नाही तर आयुर्वेदामध्ये याहीपेक्षा अनेक कारणं सांगितलेली आहेत की स्टोन होण्याची कारणं. सुश्रुत संहिता असू दे, चरक संहिता असू दे, वाग्भट संहिता असू दे, कोणत्याही संहितेमध्ये अश्मरी, अश्मरी म्हणजे खडा, तर मूत्राश्मरी या निदान चिकित्सेच्या ह्याच्यामध्ये काही अशी कारणं सांगितलेली आहेत की त्या कारणामुळे सुद्धा तुम्हाला खडे वारंवार होतात किंवा खडे पडूनही वारंवार तयार व्हायची जी प्रोसेस आहे या किडनीमध्ये तयार होते. काय आहेत होती कारणं? तर पहिलं कारण सांगितलेलं आहे वेगानं धार येतं. वेगानं धार येत काय, आयुर्वेदामध्ये असे काही वेग सांगितलेले आहेत नैसर्गिक, तर ते जर वेग तुम्ही धारण केले तर त्याचा विपरीत परिणाम तुमच्या शरीरावरती झाल्याशिवाय राहत नाही. उदाहरणार्थ की लघवीला तुम्हाला आलेला आहे आणि काही कारणास्तव तुम्हाला जाणं होत नाही किंवा तुम्ही टाळता, तर हा जो लघवीचा येणारा नैसर्गिक वेग आहे याचं जर धारण केलं तर बऱ्याच वेळा किडनीवरती लोड येतो आणि साठलेली जी लघवी आहे तर त्याच्यातले क्षार एकत्र यायला सुरुवात होतात आणि तुम्हाला मुतखडे होतात. बऱ्याच वेळा आपण बघतो प्रवासामध्ये आपण टाळतो किंवा आपल्याला जर सार्वजनिक ठिकाणी जावंसं ला जावं लागत असेल तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळा लोकं टाळतात आणि हा वेग धारण करण्याची एक सवयच लागते. उदाहरणार्थ काय, तर ऑफिशियल लोकं असतील, नोकरी करणारी लोकं असतील, तर अशा लोकांमध्ये किंवा अगदी मी म्हणेन की शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत हे सुद्धा सुट्टी झाल्याशिवाय लघवीला जात नाहीत. तर अशा सर्व लोकांमध्ये वेग धारण्याचं काम होतं, त्यांच्यामध्ये मुतखडा होण्याचं प्रमाण हे जास्त दिसून येतं. दुसरी चुकीची सवय काय, तर चुकीचा आहार. कोणत्या आहारामुळे नेमकं खडे होतात हे आपल्याला माहिती आहे का हो? तर मी सांगणार आहे आयुर्वेदात काय सांगितलंय, तर मैदा म्हणजे स्टार्चयुक्त पदार्थ जास्त खाण्यात येणं, साखर, पांढरी साखर, पूर्वी खंड किंवा शीता अशी साखरेचे प्रकार सांगितले, जी रॉ साखर म्हणून तांबूस रंगाची साखर होती, त्या साखरेचा वापर हा रोजच्या रोज निशीमध्ये यायचा, परंतु आता त्याला कलर चांगला असावा आणि दिसायला देखणी असावी अशा कारखान्यांमध्ये रसायनांचा भरपूर वापर करून साखर बनवली जाते आणि या साखरेमध्ये क्षारत्व जास्त येतं. पूर्वी आयुर्वेदामध्ये सीता, सीता म्हणजे थंड, तर साखर ही थंड गुणाची सांगितली, पण आज तशी दिसत नाही, उलट साखर ही उष्ण गुणाची दिसते आणि त्याच्यामुळे साखरेचा वापर जर जास्त असेल तर बऱ्याच वेळा मुतखडे होण्याचे चान्सेस हे वाढतात. जंक फूड, जंक फूड तर हे आज तुम्ही टाळूच शकत नाही. मी म्हणणार नाही की जंक फूड पूर्ण शून्य करा, परंतु वारंवार ज्याचं सेवन आहे, अगदी रोजच्या आहारामध्ये त्याचं सेवन असेल तर तुम्ही हे टाळलं पाहिजे, कारण हा आहार तुम्हाला मुतखडा तयार व्हायला कारणीभूत होऊ शकतो. दुसरं काय आहे हो कारण? चहा. अगदी मी जवळचे जे पाहुणे आहेत किंवा अगदी जवळचे लोक आहेत त्यांच्यामध्ये मी पाहतो की अगदी तीन वर्षाचा, चार वर्षाचा, पाच वर्षाचं मूल आहे आणि त्याला चहाची सवय लावली आहे. तर या चहाच्या सवयीमुळे शरीरामध्ये मुतखडे तयार व्हायचं अनेक वेळा कारण ठरू शकतं. चहा हा आयुर्वेदामध्ये सांगितलेला नाही, वर्णित नाही, परंतु आजच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये हे सुद्धा एक मला कारण दिसलेलं आहे की चहामुळे सुद्धा तुम्हाला मुतखडे होऊ शकतात. पुढचं कारण काय आहे तर कमी पाणी पिणे. बऱ्याच वेळा प्रवासामध्ये आहोत किंवा तहानच लागली नाहीये किंवा पाणीच प्यावंसं वाटत नाही, थंड एसीमध्ये आपण बसतोय किंवा फॅनमध्ये बसतोय, तर अशा वेळेला पाणी प्यायची जरूर वाटत नाही आणि पिलं तर फ्रीजमधलं किंवा थंड पाणी प्यावंसं वाटतं. तर या थंड पाणी पिल्यामुळे आणि कमी पाणी पिल्यामुळे बऱ्याच वेळा मुतखडे वारंवार व्हायचं प्रमाण हे वाढलेलं आहे. मी एका व्हिडिओमध्ये मागच्या सांगितलं होतं की पाणी किती प्यावं, माणसांनी पाणी किती प्यावं, तर माझ्या मते प्रत्येक वजनाच्या पाच एम एल प्रमाणात, उदाहरणार्थ तुमचं वजन एक पन्नास किलो आहे असं गृहीत धरूयात, वजनाला पाच एम एल याचा अर्थ पन्नास इंटू पाच एम एल, तर तुम्ही किमान अडीच लिटर तर पाणी प्यायला पाहिजे. शंभर किलोचा व्यक्ती आहे आणि त्याचं वजनानुसार जर काढलं तर त्यानं कमीत कमी पाच लिटर पाणी हे दिवसा अखेर प्यायलाच पाहिजे. ते पाणी पितानाही कसं प्यावं याचाही व्हिडिओ मी केलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय राहतो की गट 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 एकाच वेळेला एक लिटर पिले, दीड लिटर पिले असं नाही, तुम्ही तासा तासाला हळूवारपणे पाणी प्यायला पाहिजे. मला एका शाळेचं कौतुक वाटेल, त्या शाळेमध्ये माझं लेक्चर होतं आयुर्वेदाविषयी, तर ते लेक्चर दिल्यानंतर त्यांनी काय केलं, तासाला एक बेल चालू केली की जी पाणी चार घोट का होईना प्यायला पाहिजे, आणि ती तासाला बेल वाजली की मुलं आपले पाण्याची बॉटल काढतात आणि चार घोट पाणी पितात. यानं काय झालं तर बऱ्याच मुलांना मुलींना जो किडनी स्टोनचा त्रास होता किंवा युरिन इन्फेक्शनचा त्रास होता तर तो कमी झालेला त्यांना दिसून आला. तर याच्याबद्दल त्यांनी स्पेशली thanks मला बोलले. परंतु आयुर्वेदामध्ये सुद्धा पाणी कसं प्यावं याचं विस्तृत वर्णन प्रत्येक संहितेमध्ये सांगितलेलं आहे. सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मुतखडा होण्याचं तर बसून राहणे, कोणताही व्यायाम नाही. आणि तुम्हाला तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये असाल, इवन कोणत्याही नोकरीच्या फील्डमध्ये असाल, इवन बऱ्याच ठिकाणी कापड दुकानदार असतील, किराणा मालाचे दुकानदार असतील, तर बसून ऑर्डर देतात किंवा बिलं करतात, अशी लोकं जी आहेत, अकाउंटिंगची लोकं आहेत, सी ए वकील आहेत, ज्यांचं कंटिन्यू बारा तासापेक्षा जास्त बसून काम आहे, तर अशा लोकांमध्ये सुद्धा मूतखडा होण्याचं प्रमाण हे जास्त आहे. जरी ते पाणी जास्त पित असतील तरी सुद्धा. याचा अर्थ काय, तर मूतखडा नुसता औषधांना नाही तर चुकीच्या सवयीमुळे तुम्हाला होत आहे आणि जोपर्यंत या चुकीच्या सवयी तुम्ही मोडून टाकत नाही तोपर्यंत मूतखडे होणे थांबणार नाही. मी एक माझ्या पेशंटचा अनुभव सांगतो की जो कॉलेज कुमार आहे आणि त्याचा सात ते आठ वेळा रिपीटेड खडा झालेला आहे. त्यानं माझ्याकडनंच तीन वेळा औषध घेतलंय, बाहेरून किती वेळा तरी औषध घेतलंय, परंतु त्याचं हे थांबलं नाही खडा होणं. तर त्याला या ज्या काही चार सवयी आहेत, जसं जंक फूड आहे, लघवी थांबवण्याचं जे वेगा वेग धारण करण्याचा भाग आहे, बसून राहण्याचा भाग आहे आणि पाणी कमी पिण्याचा आहे, या सवयी सगळ्या त्याच्या मोडल्या. आणि मला त्या व्यक्तीचं कौतुक सांगावंसं वाटेल की त्यानं त्या एक वर्षामध्ये सगळ्या सवयी झिरो करून त्यानं जी काही लाईफस्टाईल आयुर्वेदाची तर ती अंगीकारली आणि त्याच्यातनंच त्याचं नुसतं तीन ते चार लिटर पाणी प्यायला सुरुवात केली आणि कोणतंही औषध न घेता त्याचे खडे होणे तयार बंद झाले. जे होती राळ किंवा थोडे थोडे होते तेही पडून गेले. त्यामुळे सर्वच माझ्या लोकांना, पाहणाऱ्या लोकांना, श्रोत्यांना, ऐकणाऱ्या लोकांना सांगावंसं वाटतं की औषधाने नाही तर चुकीच्या सवयी बंद केल्याने मुतखडा बंद होतो. व्हिडिओ आवडला असेल, यूट्यूबवर असाल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.